नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विधानसभा निवडणूक झाली, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची शपथविधी सोहळा झाला, आमदारकीच्या शपथा झाल्या, मात्र आता खरे वेध लागलेले आहेत ते म्हणजे की कोणाकोणाला मंत्रिपद मिळतात. महायुती अंतर्गत जे घटक पक्ष आहेत त्यातील कोणाकोणाला मंत्रिपद मिळतात, भाजप असेल, शिंदे शिवसेना असेल, अजितदादा पवार राष्ट्रवादी असेल, कोणाकोणाला मंत्रिपद मिळणार, कोण कोण मंत्री होणार, कोण कोण पालकमंत्री होणार याची उत्सुकता मात्र आता शिगेला लागलेली आहे. सर्वात महत्त्वाचा आज आपण जो विचार करणार आहोत तो म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये महायुतीचे जे निवडून आलेले उमेदवार आहेत महायुती अंतर्गत, त्या उमेदवारातून सांगली जिल्ह्यातून कोणाकोणाला मंत्रिपद मिळेल हे बघणं फार महत्त्वाचं आहे. इथले मागचे जे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, ते महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री राहिलेले आहेत. त्याचबरोबर ते विजयी झाले, त्यांनी 1 लाखाचा आकडा पार केला. त्याच्या अगोदर ही घोषणा सुद्धा होती भाजपा कार्यकर्त्यांच्याकडून की यावेळेला सुरेश भाऊ 1 लाख पार करतील, त्यांनी 1,27,000 पार केलं आणि त्यांनी एक इतिहास सुद्धा घडवला असं म्हणायला वावगं ठरणार नाही. कारण जतची एक टर्म व मिरज विधानसभा मतदारसंघाच्या 4 टर्म आरक्षित मतदारसंघातल्या याचा जर बॅकलॉग बघितला, याची जर इतिहास बघितला तर तो अतिशय अतुलनीय आहे, चांगला आहे, दर्जेदार आहे. सांगली जिल्ह्यातून काँग्रेसला धक्का पोहोचवणारे, काँग्रेसचा गड नेस्तनाबूत करणारे, काँग्रेसला उद्ध्वस्त करणारे म्हणलं तर हरकत ठरणार नाही, कारण काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा सांगली जिल्हा उद्ध्वस्त करणारे नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हेच आहेत असं भाजपा कार्यकर्ते नेहमीच म्हणत असतात. आणि महायुतीतील घटक पक्षांतर्गत जे उमेदवार निवडून आले, जे आमदार झाले ते म्हणजे गोपीचंद पडळकर असतील, सुहास बाबर असतील, सत्यजित देशमुख असतील, सुधीरदादा गाडगीळ असतील, या सर्वातच म्हणजे सुरेश भाऊ खाडेंच्या सकट या सर्वातच जर आता कोण मंत्रिपदाचा दावेदार असेल तर ती दावेदारी जाते सुरेश भाऊ खाडे यांच्याकडेच, कारण त्यांच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यामध्ये कमळ उत्तरोत्तर फुलत गेलं आणि काँग्रेस उत्तरोत्तर कमी होत गेली. याचा फायदा या वेळेला मंत्रिपद घेण्यासाठी, मंत्रिपद मिळण्यासाठी नामदार सुरेश भाऊ खाडे यांना होईल हे निश्चित आहे. कारण नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हे एक विकास पुरुष आहेत. त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये फक्त कमळच फुलवलं नाही तर विकास सुद्धा केला. पालकमंत्री असताना सर्व तालुक्यांना समान न्याय दिला, समान विकास गंगा गावोगावी पोहोचवली, हे त्रिकालाबाधित सत्य आहे.
कोणत्याही प्रकारचा पक्षपात केला नाही आणि भाजप हिथं रुजवण्याचा, भाजप हिथं रोवण्याचा, भाजपचा झेंडा रोवण्याचं काम सुरेश भाऊ खाडे यांनी केलं आणि तेच या वेळेला प्रबळ दावेदार असतील मंत्रिपदासाठी. त्यांच्या बरोबरच इतर जे चार महायुतीचे आमदार निवडून आले त्यांच्यातून कोणाला संधी मिळते? आमदार गोपीचंद पडळकर आहेत, सुहास बाबर आहेत, सत्यजित देशमुख आहेत व सुधीरदादा गाडगीळ आहेत. यांच्यातून कोणाला संधी मिळते हे बघणं गरजेचं आहे. मात्र खरी जी मंत्रिपदाची संधी आहे ती नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना मिळेल यात शंका नाही. यासाठीच भाजपाच्या कार्यकर्त्यांनी देव पाण्यात ठेवल्याचं सुद्धा दिसतंय. त्यामुळं येणाऱ्या 11 तारखेला किंवा 12 तारखेला हा जो मंत्र्यांचा शपथविधी सोहळा होईल याच्यामध्ये नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचं नाव अग्रेसर असेल सांगली जिल्ह्यातून, हे वास्तव नाकारता येणार नाही. सांगली जिल्ह्याला किमान 2 मंत्रिपद तरी मिळतील यात आता तरी शंका वाटत नाही. त्यामुळं कुठेतरी सुरेश भाऊ खाडे यांचं नाव आता प्रमुख मंत्रिमंडळाच्या चर्चेत आहे आणि त्यांना हे मंत्रिपद मिळू शकतं यात कोणतीही शंका नाही. धन्यवाद.